नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं शिदू किचनमध्ये. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरू नका. आज आपण हॉटेल स्टाईल लसूणी मेथी बघणार आहोत. अगदी साध्या सोप्या पद्धतीने कोणालाही करता येईल अशी ही रेसिपी आहे. चला तर मग बघूयात. या भाजीसाठी एक खास वाटण केलं जातं. त्यासाठी भाजलेले शेंगदाणे एक चमचा, भाजून घेतलेले तीळ एक चमचा आणि भाजून घेतलेलं बेसन एक चमचा, या तिन्हीचं बारीक असं वाटण करून घ्यायचं आहे. त्यानंतर थोडंसं पाणी टाकून आणखी आपल्याला याची पेस्ट करून घ्यायची आहे. अगदी बारीक अशी पेस्ट आपल्याला करायची आहे. त्यानंतर कढईमध्ये थोडंसं तेल घ्यायचं आहे आणि पाव चमचा जिरे आणि आठ ते नऊ लसणाच्या पाकळ्या टाकायच्या आहेत. लसूणी मेथी आहे म्हणल्यावर लसूण जास्त वापरला जातो. लसूण आणि जिरे छान असं फ्राय करून घ्यायचे आहेत आणि मेथी आपल्याला आदल्या दिवशी रात्रीच स्वच्छ अशी धुवून ठेवायची आहे. ज्यावेळेस आपल्याला भाजी करायची त्यावेळेस आपल्याला भाजी अजिबात धुवायची नाही. मेथीमध्ये अजिबात पाणी नसलं पाहिजे, तरच ही भाजी आपली खायला छान लागते. जर मेथी आपली लगेच आपण धुवून टाकली तर त्याच्यामध्ये पाणी राहतं आणि त्याची चव बिघडते. कढईमध्ये मेथी आपण टाकलेली आहे आणि छान अशी एक मिनिट आपल्याला परतून घ्यायची आहे. जास्त वेळही परतायची नाही, फक्त आपल्याला एक मिनिट परतून घ्यायची आहे. भाजी आपली एक मिनिट परतून झालेली आहे. आता आपण काढून घेऊयात. अशा भाजीसाठी तेल थोडंसं जास्तच लागतं, तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. मोठे दोन चमचे मी इथं तेल घेतलेलं आहे. तेल चांगलं गरम झालं की त्याच्यामध्ये आपल्याला पाव चमचा जिरे घालायचे आहेत. त्यानंतर एक मोठा चमचा बारीक चिरून घेतलेला लसूण घालायचा आहे. लसूण आपल्याला इथं थोडासा जास्त वापरायचा आहे. लसूण आणि जिरे छान असे फ्राय करून घ्यायचे आहेत. आणि त्यानंतर मोठ्या दोन लाल मिरच्या आपल्याला इथं टाकायच्या आहेत. असेल तर टाका, नसेल तर नाही टाकलं तरीही चालेल. त्यानंतर एक मोठा कांदा आपण बारीक असा चिरून घेतलेला आहे, ते सुद्धा इथं टाकायचं आहे. छान असा गुलाबी रंगापर्यंत भाजून घ्यायचा आहे.
गुलाबी रंगापर्यंत कांदा आपला भाजलेला आहे. आता आपण याच्यामध्ये एक चिरून घेतलेला टोमॅटो टाकणार आहोत. बारीक टोमॅटो घ्यायचा आहे, एक मोठा कांदा आणि एक बारीक टोमॅटो घ्यायचा आहे. त्यामध्ये थोडंसं मीठ टाकून छान असं टोमॅटो आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. कांदा आणि टोमॅटो छान असं आपल्याला परतून घ्यायचे आहेत. त्यानंतर आपण वाटून घेतलेलं वाटण टाकायचं आहे. वाटण टाकते वेळेस गॅस आपल्याला अगदी बारीक करायचा आहे आणि छान असं तेल सुटेपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं आहे. दोन ते तीन मिनिट परतून घेतल्यानंतरनी एक मोठा चमचा आपण लाल मिरची पावडर टाकलेला आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. त्यानंतरनी अर्धा चमचा गरम मसाला टाकलेला आहे आणि थोडंसं पाणी टाकून आपण छान तेल सुटेपर्यंत भाजून घेऊयात. थोडंसं पाणी टाकल्यानंतरही मसाले आपले जळणार नाहीत, त्यामुळं थोडंसं पाणी टाकून आपल्याला छान असं तेल सुटेपर्यंत भाजायचं आहे. बघू शकता मसाल्याला छान असं तेल सुटलेलं आहे. त्यानंतरने आपण फ्राय करून घेतलेली मेथी घालायची आहे. चुकून मेथी टाकतानाची क्लिप कट झालेली आहे. नंतरनी थोडंसं पाणी टाकून आपल्याला छान अशी भाजी परतून घ्यायची आहे. ही भाजी जास्त पातळही नसते आणि जास्त घट्टही नसते, त्यामुळं जास्तही पाणी आपल्याला याच्यामध्ये घालायचं नाही. थोडंसं पाणी घालून एक ते दोन मिनिट छान अशी भाजी आपल्याला शिजवून घ्यायची आहे. टोमॅटो टाकल्यानंतरनीच आपण सगळ्या भाजीचं मीठ टाकलेलं आहे, त्यामुळं वरतून जास्तीचं मीठ टाकायची गरज पडलेली नाही. आणखी एक टीप आहे, सगळ्यात शेवटी आपल्याला एक छोटा चमचा तूप घालायचा आहे. जर तुम्हाला आवडत असेल आणि अगदीच हॉटेल स्टाईल तुम्हाला टेस्ट हवी असेल तर एक चमचा तुम्ही याच्यामध्ये तूप घालू शकता. मी इथं तूप वापरलेलं नाही, तुम्हाला आवडत असेल तरच तुम्ही सुद्धा एकदा नक्की ट्राय करा, पण त्याने खूपच छान चव येते आणि अगदी हॉटेल स्टाईल आपली टेस्ट येते.
दोन ते तीन मिनिटांनंतरनी गॅस आपण बंद केलेला आहे. जास्त वेळ ही भाजी आपल्याला शिजवायची नाही आणि ही भाजी शिजण्यासाठी जास्त वेळ लागतही नाही, कारण की आपण सुरुवातीला मेथी फ्राय करून घेतली होती आणि मेथी शिजण्यासाठी जास्त वेळ लागतही नाही. मस्त अशी आपली हॉटेल स्टाईल लसूणी मेथी तयार झालेली आहे. अगदी चवीला भन्नाट लागते, नुसत्या सुगंधानेच भाजी खावीशी वाटते. बघू शकता तुम्ही कसली मस्त अशी ही भाजी आपली दिसत आहे. जर तुम्हाला जास्त ग्रेव्हीमध्ये ही भाजी करायची नसेल तर सुरुवातीला जे आपण वाटण केलं होतं त्यामधलं सगळं साहित्य तुम्ही थोडं थोडं घ्यायचं आहे. त्याची क्वांटिटी तुम्ही कमी करून थोड्याशा प्रमाणामध्ये वाटण करून घ्यायचं आहे. तर मंडळी, आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते नक्की सांगा. जर तुम्हाला आजची ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि shitu किचनला सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरू नका. रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप धन्यवाद. तर मंडळी, एकदा करून बघाच.